कुठलं ते नाही आपल्याला असं म्हणत होते.
अरे बाप रे बाप, आज वहिनी करतात भजी, तू बसल्यास विशेषच आहे. आज सूर्य कुठनं उघडा वहिनी कराल्यात.
काय बघ की तर, हा बरोबर.
का करत नाही ते करते गिर
अरे बापरे, पारडं फिरलंय थोडे दिवस.
पार्ट ना काय लाज वाटते रे.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज चला, मॉर्निंग वॉकिंग चालू आहे. झोप एक यायला लागल्या, खतरनाक झोप. आता 6 वाजून गेल्या तरी. अरे बापरे, <laughs> वाळला गडे आमचा आहे. खाते पण उलटी करते. आता काय करायचंय, पचना त्याला. डॉक्टरला दाखवून पण काय उपयोग नाही, गडी इंजेक्शन करून देत नाही, गोळ्या खात नाही, काय आपाप बरं झालं तर झालंच. लय अवघड केस आहे. चला फिरवतो आला, मग फ्रेश होऊ, आंघोळी करून चहा पिऊ. चहा प्यायला लागते, झोप यायला लागल्या. आणि आता वातावरण असलं आहे पावसाचं, त्यामुळं काय झोप तर येणारच, फ्रेश होत नाही. चलो तर हर रोज की तरह गाईज, दररोजच्या सारखंच. हे बघा, मोर मधी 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 नशीब बघे शांत आहे, शांत उभारलाय गडी. बघतोय कसं बाई, इकडं तिकडं इकडं तिकडं. चला जाऊया आता, चाललेलं आहे घरी. मोर पण आपल्या मार्गाने चालला आहे. हे चले लवकर. तर गाईज चला, साहेब इथं पसरलेले आहेत. मम्मीचं काय चाललंय? डबा भरलेला दिसतोय. डबा भरला का ग? ओके बॉस, डबा भरलेला आहे. इथं स्वयंपाक पूर्ण झालेला दिसतोय. आणि आज नाश्त्याला काय आहे? पोहे स्पेशल गाईज आज नाश्त्याला. पोहे खाऊ आणि मग जाऊ. पप्पा गेल्यात आंघोळीला. आता आपल्याला काय आवरू आणि जाऊ. मग आल्यावर तुम्हाला भेटतो. वातावरण तर बघू शकता, पावसाळ्यासारखंच आहे, थोडी थंडी पण वाजते. चलो जाऊ, चला जाऊया. वारा सुटला, आभाळ आता आहे, त्यामुळे रानात मजा करा, काम करायला मजा आहे. मम्मी इथंच पसरल्या, खरंच पसरलेले मम्मी. काय करतेस लसलशी? अरे
झाड पडायला लागलं ना वाऱ्याला,
मग आणि साहेब बघा इथं चालू आहे यांचं कामकाज. कसं वाटते रानात काम करून आता?
कसं वाटतंय? या की
मी तर चालू बाबा, चला जातो, बाय बाय.
बाई, घेतलं का डबा?
साहेब तिकडं आहेत.
डबा घेतलं का?
अरे बापरे, टाटा करायला लांबनच टाटा चालू आहे त्यांचा.
टाकल्या टाकल्या इथे नारळ कशा त्या.
यस बॉस, टाकलेले आहेत चपल्या टाकल्या. रानाच्या नादात एवढं हे झालेत की चपल्या घालायचे विसरलेले आहेत, एवढं हे झालेलं आहेत रानात. चला जाऊया, यांच्यामुळे आपल्याला उशीर व्हायला लागला. जाऊ काय?
जावा जावा.
फोन आला बघ.
घे घे घे.
चला, साहेबांचं आगमन झालेलं आहे. सेंडिया गेंडिया. चला, किल्ली राहिलेली आहे गाडी, त्यामुळे आलेलो आहे वापस. आणि साहेब बाहेर आलेले आहेत, साहेबांना गंडा बसलेला आहे जोरदार. चला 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 चला, उशीर होतोय दररोज, काय समजा बा. उरकतोय तर लवकर, पण उशीर होतोय. आणि त्यातनं असं वातावरण म्हणजे झोप झोप येते, काय करायचं किंवा आळसच येते आम्हाला तर काय सांगायचं. तरी आमचं बरं आहे म्हणणार, निवांत आहे. नाही काम कर कोण म्हणत नाही, काय नाही, निवांत इकडं तिकडं. असं कसं आहे बघा बघा, जायचं आहे बाहेर तेवढ्यातनंच महाकडं तोंडी. जाऊ का? नको म्हणते शिफ्टीनं. जाऊ का तर? नको. चला तर चला काय जाऊया. मस्त व्ह्यू बघा, सगळीकडनं इकडनं डोंगर झाडी, पावसामुळे सगळं हिरवगार झालेलं आहे. पटकन जाऊया, ऊन पण पडलेलं आहे थोडं आता. आणि इकडं बघा मस्तपैकी, पटकन जाऊ. सगळी रानात पेरायला लागलेले आहेत माणसं आता. एक नंबर व्ह्यू गाईज. चलो.
₹2,500 पेक्षा माझे मी तर म्हणजे दोघं जण करतात, पैसे कुठले येत नाही, येणार आपल्याला असं म्हणत होते.
अरे बाप रे बाप, आज वहिनी करतात भाजी, तू बसल्यास विशेषच आहे. आसुरी कुठनं उघडा वहिनी कराल्यात.
काय बघ की तर, हा बरोबर.
का करत नाही ते? करते गिर.
अरे बापरे, पारड फिरलंय थोडे दिवस.
पार्ट ना काय लाज वाटते रे.
नाही.
आता इथनं पुढं ते सगळं कळायला लागलं ना सगळं आता.
अरे बापरा, आता वहिनीला का लागलं वे? बरं, लय लवकर का लागलं?
मग कुठं का हाय, कुठं का हाय, कुठं का हाय मग.
लय करपडलं कशाला काय दादा?
नग नग.
टेस्ट करायला आलतो पण टेस्ट करू शकत नाही.
चतुर्थी आहे आज.
संकष्टी.
चला मग काय उपयोग नाही.
टेस्ट पोट में.
चला
थोडक्यात नाही.
चला जीवया.
नसू दे.
आज आहे स्पेशल चपाती. अरे बापरे,
मला ह्याच्यात देते हा.
कांदे भजी आहे, मिरची, बटाटे भजी, आमटी कशाची आहे?
हाय किती काय टाकायचे?
शेवग्याची.
शेवग्याची, शेंग्याची, भात आहे, मोदक आहे. आणि भाजी कशाची आहे? थोडी द्या.
तांदळाची.
अरे बापरे, चला स्पेशल आज कांदा भजी आणि
द्या दादाच नाही द्या.
थोडी सगळ्याच थोडी थोडी.
बटाटे भजी आहेत. चला सुरू करूया आणि खाऊया.
सगळ्यांनी थोडं थोडं खावं.
चला गाईज, व्लॉगला संपू इथं आणि लवकर लवकर एडिटिंग करून झोपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तपले बाय गाईज.